नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पोलिसांनी संवेदनशीलतेनं वागून समाजात विश्वासाचं नातं निर्माण करावं, पंतप्रधानांचं पोलिसांना आवाहन. निर्भया प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीची सुधारगृहातून सुटका, महिला आयोगाच्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. उत्तर महाराष्ट्रातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना उद्धव ठाकरे यांच्याकडून मदतीचं वाटप. आणि कुख्यात गुंड अश्विन नाईकला बांधकाम व्यावसायिकाकडून खंडणी मागितल्याप्रकरणी मुंबई पोलिसांकडून अटक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पोलिसांनी संवेदनशीलतेनं वागून समाजात विश्वासाचं नातं निर्माण करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. गुजरातमध्ये पोलीस महासंचालकांच्या परिषदेच्या सांगता समारंभात ते आज बोलत होते. आयसिससारख्या दहशतवादी संघटना तरुण मुलांना आपल्या जाळ्यात ओढून त्यांच्याकरवी देशविघातक कारवाया करत असतात. त्या रोखण्यासाठी पोलिसांनी समाजात मिसळावं, लोकांना दिलासा द्यावा, चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करावा आणि एकूणच सौहार्दाचं वातावरण निर्माण करावं असं आवाहन त्यांनी केलं. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि दिल्ली पोलिसांनी अनेक तरुणांचं समुपदेशन करून त्यांना दहशतवादी संघटनांमध्ये सामील होण्यापासून वाचवलं असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. पोलिसांनी इतर राज्यांमधल्या पोलिसांबरोबर संपर्क ठेवून संवाद साधणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. संगणक युगामुळे गुन्हेगारीचं स्वरूपही अधिक व्यामिश्र होत चाललं आहे, म्हणून पोलिसांनीही आता आधुनिक तंत्रज्ञान आपलंसं करणं गरजेचं असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या परिषदेत करण्यात आलेल्या शिफारसी प्रत्यक्षात आणण्यासाठीचा कृती आराखडाही पोलिसांनी तयार करावा असं ते म्हणाले. निस्वार्थ बुद्धीनं उत्तम काम करणाऱ्या पोलिसांचं त्यांनी कौतुक केलं आणि गुप्तचर विभागाच्या कर्तृत्ववान पोलिसांना राष्ट्रपती पदक देऊन गौरवलं. नवी दिल्लीत झालेल्या निर्भया बलात्कार प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीची आज संध्याकाळी सुटका करण्यात आली असून त्याला एका स्वयंसेवी संस्थेकडे सोपवण्यात आलं असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. आरोपी केवळ अल्पवयीन आहे म्हणून त्याला सोडू नये अशी याचिका दिल्ली महिला आयोगानं काल रात्री उशिरा सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. न्यायालयानं ही याचिका दाखल करून घेतली, मात्र या याचिकेवरची सुनावणी उद्या होणार आहे. त्याच्या सुटकेला तात्काळ स्थगिती द्यायला न्यायालयानं नकार दिला आहे. गेली 3 वर्ष या अल्पवयीन आरोपीला सुधारगृहात ठेवण्यात आलं होतं.
देशात विमा काढणाऱ्यांची संख्या खूपच कमी असून ती वाढवण्याची गरज आहे, जेणेकरून नैसर्गिक संकटात सापडलेल्या लोकांना परिस्थितीतून बाहेर पडायला मदत होईल, असं मत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. तामिळनाडूतल्या पूरग्रस्त 1800 नागरिकांना चेन्नई इथं कर्ज आणि विमा भरपाई देण्यासाठी आज आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विमा कंपन्यांना दावे लवकरच निकालात काढता यावेत यासाठी पावलं उचलण्यात आली आहेत, असं जेटली यांनी स्पष्ट केलं. तामिळनाडूतल्या पूरग्रस्त व्यक्तींना सुलभ कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. चेन्नई, तिरुवल्लूर, कांचीपुरम आणि कुडलूर जिल्ह्यातल्या 28 लाख कुटुंबांना पुराचा फटका बसला आहे. स्मार्ट सिटीसारखे उपक्रम राबवण्यापेक्षा केंद्र आणि राज्य सरकारनं लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांकडे लक्ष पुरवून ते सोडवायचा प्रयत्न करावा, असं मत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज जळगावात व्यक्त केलं. जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या आत्महत्या केलेल्या 234 शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत उद्धव ठाकरे यांच्या हस्ते देण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. शिवसेना स्वप्न दाखवत नाही, तर जे प्रत्यक्षात करता येणं शक्य आहे ते करते, असं ते म्हणाले. लोकांची गाऱ्हाणी ऐकून त्यांना मदत करण्याची वृत्ती नसलेल्या मंत्र्यांना शिवसेनेत स्थान नाही, असं सांगून उद्धव ठाकरे म्हणाले की ज्या मंत्र्यांबाबत तक्रारी असतील त्यांच्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून मार्ग काढला जाईल. देशासाठी क्रिकेट खेळणारे खेळाडू पहिल्यांदा घरापुढच्या अंगणातच खेळतात. होतकरू खेळाडूंना क्रिकेटचं मैदान उपलब्ध करून देण्याची गरज आहे, असं मुंबई क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी म्हटलं आहे. नूतनीकरण पूर्ण झालेल्या पुण्यातल्या पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियमचं उद्घाटन आज पवार यांच्या हस्ते झालं, तेव्हा ते बोलत होते. सध्या एखाद्या स्टेडियमला राष्ट्रीय दर्जा देण्यासाठी बीसीसीआयची परवानगी आवश्यक असते. या मैदानाला हा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले जातील, असंही शरद पवार म्हणाले. कुख्यात गुंड अश्विन नाईकला आज मुंबई पोलिसांनी अटक केली. एका बांधकाम व्यावसायिकाकडून खंडणी मागितल्याप्रकरणी दादर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. नाईक एका व्यावसायिकाकडून खंडणी मागत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती, त्यावरून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या पदयात्रेला आजपासून करळगाव इथून प्रारंभ झाला. यवतमाळ जिल्हा परिषदेच्या वतीनं संपूर्ण बाभुळगाव तालुका स्वच्छ करण्याच्या उद्देशानं सुरू झालेली ही पदयात्रा सुमारे 18 गावांमध्ये फिरून स्वच्छतेचा संदेश देणार आहे. गाडगेबाबांचा स्वच्छतेचा संदेश जर प्रत्यक्षात अंमलात आणला तर गावागावात समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही, असं मत जिल्हाधिकारी सचिंद्र प्रतापसिंह यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
या पदयात्रेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थ सहभागी झाले आहेत. कोल्हापुरातही गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त महानगरपालिका आणि कोल्हापूर परीट समाजाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी महापौर अश्विनी रामाणे यांच्यासह नगरसेवकांनी संत गाडगेबाबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. त्यानंतर त्यांच्या पालखीची मिरवणूक काढली. या निमित्तानं गाडगेबाबांचं समाजकार्य या विषयावर माधवराव पाटील यांचं व्याख्यानही झालं. यावेळी गाडगेबाबांच्या स्मृती जागवण्यासाठी महालक्ष्मी मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. संत गाडगेबाबा यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई ठाणे परीट धोबी समाजाच्या वतीनं वांद्रे पोलीस ठाणे इथून संदेश यात्रा काढण्यात आली. यानंतर संत गाडगेबाबांचं कार्य आणि विचारांचं स्मरण करण्यात आलं. आपल्या कीर्तनातून समाजातील अंधश्रद्धा आणि चुकीच्या प्रथांवर घणाघाती प्रहार करणाऱ्या, स्वतःच्या कृतीतून स्वच्छतेचं महत्त्व बहुजन समाजाला पटवून सांगणाऱ्या संत गाडगेबाबांची आज पुण्यतिथी.
संत गाडगेबाबांचं मूळ नाव डेबुजी झिंगराजी जाणोलकर. अमरावती जिल्ह्यातल्या शेडगाव इथं त्यांचा जन्म झाला. स्वच्छतेला ते प्रतिपरमेश्वर मानत आणि म्हणूनच एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात गाडगं घेऊन ते गावागावात हिंडले. बाबांचं कीर्तन म्हणजे लोकसंवादाचं एक उत्तम उदाहरण. अशिक्षित आणि अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकलेल्या लोकांना आपल्या कीर्तनातून त्यांनी मानवतेचा संदेश दिला. दारूमुळे संसाराची स्वतःची होणारी वाताहत, अशिक्षितपणामुळे ओढवणारी दैन्यावस्था त्यांनी कीर्तनाद्वारे लोकांसमोर मांडली. कोंबडी बकरी बळी देऊन देव कधीही प्रसन्न होणार नाही. कष्ट केल्याशिवाय, योग्य शिक्षण घेतल्याशिवाय समाजात शहाणं म्हणून जगता येणार नाही. देव मंदिरात नाही तर जित्या जागत्या माणसांमध्ये आहे, असे मौलिक विचार त्यांनी अशिक्षित समाजापुढे मांडले आणि त्याकरता संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांच्या कीर्तनामुळे, समाज प्रबोधनामुळे धनिकांकडून मिळणाऱ्या पैशातील कपर्दिकही स्वतःकरता न घेता त्यातून त्यांनी नाशिक, पंढरपूर, पुणे, आळंदी इथे विविध शैक्षणिक संस्था, धर्मशाळा, दवाखाने आणि मुक्या प्राण्यांकरता निवारे बांधले. साधी राहणी, कठोर परिश्रम आणि गरिबांची निस्वार्थी सेवा गाडगेबाबांनी आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत केली. 20 डिसेंबर 1956 रोजी या थोर समाजसुधारक संताचं निधन झालं.
हवामान. देशातल्या अनेक भागात तापमानात घट होऊ लागली आहे. पठारी भागात सर्वात किमान तापमान हरियाणातल्या नारनौल इथं 2 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. राज्यात सर्वात किमान तापमान नाशिक इथं 13 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात इतरत्र हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31, किमान 18. नागपूर 30 15. पुणे 32 16. औरंगाबाद 31 17. नाशिक 31 13. कोल्हापूर 32 20. रत्नागिरी 32 21. सोलापूर 34 20 आणि अमरावती कमाल 28, किमान 15 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पोलिसांनी संवेदनशीलतेनं वागून समाजात विश्वासाचं नातं निर्माण करावं, पंतप्रधानांचं पोलिसांना आवाहन. निर्भया प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीची सुधारगृहातून सुटका, महिला आयोगाच्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. उत्तर महाराष्ट्रातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना उद्धव ठाकरे यांच्याकडून मदतीचं वाटप. आणि कुख्यात गुंड अश्विन नाईकला बांधकाम व्यावसायिकाकडून खंडणी मागितल्याप्रकरणी मुंबई पोलिसांकडून अटक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. डिसेंबर 2012 मधील निर्भया बलात्कार आणि हत्या प्रकरणातील अल्पवयीन आरोपीची बाल गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यातील तरतुदीनुसार आज सुटका झाली. या घटनेमुळे गंभीर गुन्ह्यांच्या प्रकरणांमध्येही अल्पवयीन गुन्हेगारांची शिक्षेपासून होणारी सुटका सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीनं चिंतन आणि चिंतेची बाब असल्याची प्रतिक्रिया जनमानसातून उमटते. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट अनिता बाफना यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.